राज्यातील व देशातील परिस्थितीवर एक शिवसेना ठाकरेंच्या वतीने एक रॅप सॉन्ग प्रदर्शित करण्यात आले आहे त्यामध्ये अरे काय चाललंय सरकारने खोक्यांसाठी आमदार पळवले त्या खोक्यांच्या जीवावर सरकार पळवले आणि पुढे काय झालं ते गाणं कसं आहे ते आपण बघूया तुझ्या डोक्यात तुझ्या ठोक्यात तुझ्या घरात तुझ्या दारात काय चाललंय तुझ्या गल्ली तुझ्या गावात तुझ्या जिल्ह्यात तुझ्या राज्यात तुझ्या देशात अरे देशात काय चाललंय चोरी चपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेका फेकी जुमल्याची गोळी बोलाची कडी अन बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात काय चाललंय काय चाललंय त्याला उचल ह्याला तोड त्याला फोड पक्ष पळव चिन्ह पळव पळून जा सुरत सरळ वॉशिंग मशीन मध्ये तू धुवून का क्लीन चिट गद्दारांना देऊन टाक खोक्यांखाली लाचारांना गाडून टाक लोकशाही मारून टाक काय चालले अरे चाललंय तरी काय डोक्यावर छप्पर नाही हात नाही अरे काय चाललंय काय चाललंय काय चाललंय काय चाललंय अरे चाललंय तरी काय बॉन्ड विकले रस्ते विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल भरा कर भरा निमूटपणे सहन करा पण खाऊन खाउन, मार्ग बोके पन्नास बोके एकदम ओके ओके नॉट ओके सावित्रीची लेख तू तर मित्रांनो तुम्हाला हे रॅप सॉन्ग कसं वाटलं जर आवडलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र